शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. परळ येथे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त भव्य कवी संमेलन 2024चे आयोजन. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 महापुरुष बालदीप मंडळ, अनुदीप फाउंडेशन आणि डॉट कॉम्प्युटर परळ यांच्या विद्यमाने तसेच विकास वराडकर आणि प्रमोद वराडकर यांच्या सौजन्याने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त भव्य कवी संमेलन 2024चे आयोजन सायंकाळी 5:30 वाजता अभ्यासिका नरेपार्क मैदान, परळ, मुंबई या ठिकाणी करण्यात आले होते. या प्रसंगी नामवंत ज्येष्ठ कवी, लेखक, कादंबरीकार, गझलकार प्राध्यापक अशोक बागवे अध्यक्षस्थानी होते. तसेच कोकण मराठी साहित्य परिषद ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष कवी लेखक श्री बाळ कांदळकर यांनी सूत्रसंचालन केले. या दोघांनीही काव्यरसिकांना मार्गदर्शन करून कविता सादर केल्या. तसेच निवडक साहित्यिक कवींना त्यांच्या कविता सादर करण्याची संधी देण्यात आली. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून हुरकलस जिमचे विक्रांत देसाई, मालवणकर स्पाचे प्रवीण व श्रुती मालवणकर, राणे फूड्सच्या सुमन राणे, एनहान्स ब्युटी पार्लरच्या मिनल प्रकाश मुननकर, नाविन्य हँडलूमच्या सोनाली रोहन बाणे आणि अर्थसंकेतसाठी डॉक्टर अमित व रचना बागवे यांना उद्योगश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री योगेश चव्हाण आणि आयकॉनिक पीस कौन्सिल संस्थेतर्फे शिक्षण व पत्रकारिता या क्षेत्रातील कार्याबद्दल डॉक्टरेट पदवीने सन्मानित झाल्याबद्दल प्राध्यापक संतोष सावंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी वैष्णवी घाडीगावकर, सोनाली जंगम, क्षिती खोत, आदेश खरात, वेदांत बांदेकर, संगीता वराडकर, सचिन कदम, विनायक निखारगे, हिमांशू खेराडे, दिलीप सावंत, संजय चाचे, युवराज कोकिळ, मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक तसेच काव्यरसिक विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
आज 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन या संस्थेतर्फे साजरा करण्यात आला. तसं पूर्ण मुंबई महाराष्ट्रात सगळीकडेच हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो आहे. मराठी भाषिकांना ही एक पर्वणी असते. आज मराठी भाषेला चांगले दिवस यावेत, मराठी भाषेबद्दल जी चिंता व्यक्त केली जाते ती चिंता न राहता आता पुन्हा एकदा जोमानं हे एक चळवळ समजून सगळ्यांनी काम करावं. आज आपण या कार्यक्रमात नवीन नवीन कवींना ऐकलं, नवीन नवीन साहित्यिक आले आणि दिवसभर अनेक संस्थांचे कार्यक्रम चाललेले आहेत आणि मराठी भाषेला मला वाटतं पोषक आहेत. आणि आजच्या दिवशी या निमित्ताने मी एक जरूर मागणी करेन शासनाकडे की आमची जी मागणी आहे की मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळावा, तो लवकरात लवकर शासनाने मंजूर करावा अशी माझी तमाम साहित्यिकांतर्फे विनंती आहे. आणि मला आशा आहे की एक दिवस हे यश आम्हाला नक्कीच मिळेल. धन्यवाद.
आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महापुरुष बालदीप मंडळातर्फे कवी संमेलनाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो इतका घरगुती होता, वात्सल्यपूर्ण होता, ममतेने भरलेला होता की आम्हाला असं वाटलं की यामध्ये परकं असं वाटलंच नाही, इतकी आत्मीयता होती. आणि एकमेकांचं कौतुक करताना एकमेकांच्या गुणांची कदर करणं हा जो महाराष्ट्रीयन मातीचा गुण आहे तो त्यांनी जोपासलेला आहे. आणि या परळ विभागातल्या किंवा या दक्षिण मध्य मुंबईच्या विभागातले जे गुणी कलाकार आहेत मग ते एका क्षेत्रातलेच नव्हेत, म्हणजे लेखक कवी नव्हेतच, पण उद्योजकामध्ये सुद्धा जे कोणी गुणी माणसं आहेत त्या माणसांचा सत्कार करणं, त्या आत्मीयतेने करणं, त्यांना छानपैकी पारितोषिक देणं आणि त्यांना आपलंसं करणं हे समाजनिर्मितीचं एक फार मोठं कार्य ते आमचे विकास वराडकर आणि प्रमोद वराडकर करताहेत. तर त्यांना संपूर्ण कविकुलातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम सतत तुम्ही करत राहा. आणि माणसाने माणसाला जोडणं याच्याशिवाय दुसरं मोठं सेल्फ डिपॉझिट व्हॉल्ट नसतं असं मला वाटतं. आणि उद्योजक जे आहेत त्यांचं पण ऐकायला पाहिजे. श्रीमंती मनाचीच असून चालणार नाही, खिसा पण श्रीमंत झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या म्हणण्यामध्ये सुद्धा मी सहमत आहे. कारण आपल्या पूर्वी गोष्टीलाच सुरुवात व्हायची की एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता, एका गावात एक गरीब कोळी राहत होता, आता एका गावात एक श्रीमंत उद्योजक राहत होता, अशा कथा निर्माण झाल्या पाहिजेत. आणि ते कार्य इथले दोन आमचे दोघे भाऊ बंधुराज करता आहेत. आणि त्याच्याकडे या नरे पार्कच्या परिसरात अगदी माझ्या MD कॉलेजच्या जवळ मला घेऊन आल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि थांबतो. माझा मराठीचा बोल, माझा मराठीचा बोल वाज काळजात खोल माझा, मराठीचा बोल वाज काळजात खोल, ओवीमधून पाझरे निळ्या अमृताची ओल माझा, मराठीचा बोल वाज काळजात खोल, ओवीमधून पाझरे निळ्या अमृताची ओल माझा, मराठीचा बोल. माझी मराठी माऊली तिची विठोबा सावली, माझी मराठी माऊली तिची विठोबा सावली, नामा ज्ञाना तुका एका उभे कैवल्य राऊळी, माझा मराठीचा बोल वाजे काळजात खोल, ओवीमधून पाझरे निळ्या अमृताची ओल माझा, मराठीचा बोल. माझा मराठी गुलाल, माझा मराठी गुलाल त्याला अबिराचा वास, माझा मराठी गुलाल त्याला अबिराचा वास, माझ्यासाठी चंद्रभागाउरी कालवते घास, माझा मराठीचा बोल वाजे काळजात खोल माझा, मराठीचा बोल. माझ्या मराठी मातीची खोलवर रुजे नाळ, माझ्या मराठी मातीची खोलवर रुजे नाळ, सळसळतो आतून माझ्या रक्तात पिंपळ, माझा मराठीचा बोल वाजे काळजात खोल, ओवीमधून पाझरे निळ्या अमृताची ओल माझा, मराठीचा बोल.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?